शिक्षकांच्या विविध मागण्या संदर्भामध्ये जिल्हा स्टेडियम ते जिल्हाधिकारी कार्यालय दरम्यान भर पावसात महिला शिक्षिका आणि शिक्षक बांधवांनी विराट मोर्चा काढून सरकारला निवेदन दिले. काय आहेत शिक्षकांच्या मागण्या, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
हा जो मोर्चा आहे हा शिक्षकांचा आक्रोश मोर्चा आहे. यामध्ये शिक्षकांना खूप असे अशैक्षणिक कामं दिलेले आहेत. निवडणुकीचे कामं असतील किंवा शाळामध्ये खिचडी शिजवण्याचं काम असेल, मुलांना इतर अशैक्षणिक कामं असतील, त्यांना फक्त शिकवण्याचं काम करू द्या एवढं म्हणणं शिक्षकांचं आहे. तर ते शासनाने ही जी इतर अशैक्षणिक जी कामं लावलेली आहेत ती कामं त्यांच्याकडून काढून घ्यावी अशी सर्व शिक्षकांची विनंती आहे. आणि जर आमच्या ह्या विनंतीला सरकारने दाद दिली नाही तर यापेक्षाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता जसं आंदोलन चालू आहे याच्यापेक्षा जास्त तीव्र उग्र असं आंदोलन शिक्षक करतील.
शिक्षकांच्या तशा अनेक मागण्या आहेत. वेगवेगळ्या अलीकडच्या काळामध्ये जे काही GR शासनाने काढलेले आहेत ते अतिशय अन्यायकारक आहेत. ते पटसंख्येच्या बाबतीतले असोत, विद्यार्थी संख्येच्या बाबतीतले असोत, शिक्षकांच्या नियुक्तीच्या संदर्भातले असोत किंवा अन्य आणखी बरेचसे GR आहेत. शिक्षकांना दिले जाणारे अतिरिक्त कामं आणि याच्यामधून शिक्षकाचा आणि विद्यार्थ्यांची ओळखच होईना झाली आणि या सगळ्या गोष्टीच्या विरोधामध्ये शिक्षकांनी मोर्चा काढला आहे. बऱ्याच वेळा समाजामध्ये असा समज आहे की शिक्षकांनी मोर्चा हा शिक्षकांच्या मागण्यासाठी काढलेला आहे काय फक्त, तर तो फक्त शिक्षकांच्या मागण्यासाठी नसून तो विद्यार्थ्यांच्या सुद्धा मागण्यासाठी आणि एकूण समाजाच्या हितासाठी आहे. कारण तांड्या वस्तीवरचे गोरगरिबांची, दीनदलितांची जी लेकरं आहेत ती आज शिक्षणापासून वंचित राहू लागली आहेत. या लेकरांना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळावं म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, परंतु असं असताना देखील गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी कदाचित शिक्षकांच्या मागे अतिरिक्त कामं शासन लावत आहे आणि म्हणून शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांचीच भेट होऊ देत नाही. आणि म्हणून आमचं स्लोगन आहे की आम्हाला शिकवू द्या आणि लेकरांना शिकू द्या. हे आणि असे अनेक प्रश्न आहेत की जे शिक्षकांना शिक्षण विभागापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करतात. आमची शासनाला कळकळीची विनंती आहे, तुम्हाला कुठल्या योजना राबवायची ते राबवा, लाडकी बहीण राबवा, लाडका भाऊ राबवा, लाडकी मेवणी राबवा, काही हरकत नाही, पण लाडका विद्यार्थी कधीतरी राबवा आणि त्याच्यासाठी ही शिक्षकांची मागणी म्हणून आम्ही आंदोलन करतो. तुमचा जो प्रश्न होता की जर नाही केलं तर पुढे काय करणार, आमची अशी म्हणणं आहे की आम्ही हे त्यांना करायला भाग पाडणार, कारण ते आम्ही आमच्यासाठी मागत नाही आहेत, आम्ही विद्यार्थ्यांसाठी आणि समाजातल्या वंचित घटकासाठी मागतोय. पण तरीसुद्धा हे जर शासनाला करायचं नसेल तर मग आम्हाला समाजाला जागृत करावं लागेल, पुन्हा एकदा आमच्यातलं शिक्षक जागा करावा लागेल आणि मग अशा अनेक धनानंदाला उद्ध्वस्त करण्यासाठी चाणक्य पुन्हा उभं राहतील आणि यांची सत्ता सुद्धा उलथवण्यासाठी नाविलाजाने प्रयत्न करावा लागेल. या पद्धतीने आम्ही काम करू.
ह्या आंदोलनामध्ये भविष्यात समजा तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही ह्या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांना पण सहभाग घेणार का पालकांचा?
विद्यार्थ्यांच्या पालकांचा सहभाग घेणार, समाजातल्या त्या घटकाचा सहभाग घेणार की जे घटक याच्यामुळे प्रभावित होणार आहेत त्या सगळ्यांचा सहभाग. मी तर म्हणेल हे फक्त आता त्या लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे, आम्हाला सहभाग घ्यायची गरज नाही. उलट तेच हे सगळे लोक आंदोलन हातामध्ये घेतील आणि या पद्धतीने आंदोलन करतील की शासनाला मान्य करायला गेले, होय गुरुजी म्हणत होते कधी काळी ते खरं आहे.